आता बातमी पाहूया नालासोपाऱ्यातली. लग्न समारंभात पावसाचा तडाखा असला तरीही नवरदेव आणि वरात मंडळी न डगमगता सोहळा सुरूच ठेवला. मे महिन्यातील सहा सात आठ नऊ ही तारीख लग्न मुहूर्ताची अत्यंत महत्त्वाची आणि या वर्षात महत्त्वाचा मुहूर्त मात्र अचानक पडणाऱ्या वादळ वारा पावसामुळे लग्न सोहळ्यात अडचणी निर्माण होताना दिसत आहे. परंतु आगरी कोळी समाजात लग्न सोहळा हा अत्यंत महत्त्वाचा भाग असल्याने लग्न समारंभात होणाऱ्या रीतिरिवाजात मात्र कुठलीही तडजोड न करता पावसावर मात करून हा समारंभ सुरळीत पार पडताना पाहायला मिळाले. nalasopara achole गावातील कमलाकर चौधरी यांच्या मुलाच्या लग्नातील ही दृश्य पाहून असे वाटते की जणू हा लग्नाचा सोहळा रेन डान्समध्ये आयोजित केला आहे की काय. खरं म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून पालघर जिल्ह्यासह संपूर्ण कोकणात गडगडाटासह पावसाचे अवकाळी आगमन झाले आहे. तर दोन दिवस हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आले आहे. अशावेळी अचानक अवकाळी पावसातही ही मंडळी लग्न समारंभ मात्र न डगमगता पार पाडताना पाहायला मिळत आहेत.